कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. रत्नागिरी शहरानजीकच्या मिरजोळे येथील श्री माघी गणेशोत्सव मंडळ पाडावेवाडी आयोजित तालुकास्तरीय दोन अंकी नाट्यस्पर्धेमध्ये कोतवडे पंचक्रोशी माजी विद्यार्थी संघानं सादर केलेल्या कडीपत्ता नाटकानं प्रथम क्रमांकाचा मान पटकावताना वैयक्तिक सहा पारितोषिकेही प्राप्त केली आहेत.
आलेच हा पाणी उकळून. हो, उकळून म्हणजे मी मला सोलून काढणार की काय?
तू काय कोंबडी आहेस काय सोलून काढायला? हा?
अहो, कोमट पाणी शेक द्यायला आणि उकळतं पिशवीत ठेवायला.
कळलं?
आलेच हा.
हा.
ये सावकाश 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 ये सावकाश सावकाश सावकाश
सावकाश सावकाश सावकाश. स्वानंद, हा परीला मदत कर. हो. काय रमा तुझ्या किती आज हादरटपणा. बस बस.
हे काय परी, पाणी गरम करायला गेली होतीस ना?
अगं तुझा पाय मुरगळला होता ना?
झाला ठणठणीत. अहो ते सोडा, हे बघा, हे त्याचे कपडे बघा किती मळले. तिला म्हटलं जरा ब्रश मारत जा, तर लागली भोकाड पसरायला. तुझी आई रमा नाही, ड्रामा आहे ड्रामा.
परी,
मला हे तू मला दिलास की पप्पाने?
परी काय हे?
अरे त्याचं लग्न झालंय आता, शेवटाकडे आहोत. नेहमीच उगवत्या सूर्याला.
म्हणून मळकट कपडे. अहो, तो पहिली दुसरीला असेल तेव्हा बाहेर लाल मातीत किती खेळायचा, पण दुसऱ्या दिवशी स्वच्छ कपडे नसायचे का?
तू या क्षुल्लकशा कारणावरून आता वाद घालणार आहेस का?
मी छोट्या छोट्या गोष्टीत नाक खुपसत राहायचं. अरे तुझ्या बरोबर लग्न करून आलीये मी इथे. माझ्या जागी जर दुसरी कोणी मुलगी असती ना तर आली नसती ती अपमान सहन करायला. ती नकारा करत असते.
परी, अगं आईला किती लागलंय, चालूही शकत नाही ती. पाहिलंस ना तू?
हो हो, काही झालं नाही त्यांना, धडधडी लागतो ते. हा ना मी धुतलेला शर्ट हिचा आणि तिने धुतलेला शर्ट. हे घ्या, हे घ्या,
अगं, ते दाखवायला वरती कशाला चढायला हवं रमा?
हे बघा, दोन्ही बघा, घ्या. बघितलंस, मी बोलले होते ना.
आई.
मिरजोळे पाडावेवाडी येथील रंगमंचावर ही तालुकास्तरीय नाट्यस्पर्धा पार पडली. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून ज्येष्ठ रंगकर्मी श्रीकांत पाटील आणि विनय घोसाळकर यांनी काम पाहिले.
स्वतःच घोड्यावर बसून दौडत निघालो की काय असंच वाटायचं.
क्या बात है, क्या बात है. हम्म, आम्हाला असाच माणूस हवा होता.
हो.
चित्रे, इथल्या वातावरणाशी समरस होणं तुम्हाला सहज जमून जाईल.
हो, प्रश्नच नाही. या वाड्यात पाऊल टाकल्याबरोबर मी प्रथम शनिवार वाड्यात आलो की काय असंच वाटलं मला.
हा.
हा, मुंबईत पार्ल्यात असं एखादं घर असेल हे मला सांगून सुद्धा खरं वाटलं नसतं.
हा. हम्म.
हा, हा.
चित्रे, हे सगळं सेटिंग मुद्दामून तयार करून घेतलंय आणि त्यासाठी दहा पन्नास हजार रुपये खर्च केलेत आम्ही.
काय?
हो.
काय म्हणताय काय?
मग
मी तर सुरुवातीपासून सांगत होतो, एवढा खर्च करायची काहीच गरज नाही.
हा.
अण्णा, ट्रस्टींना जे योग्य वाटलं ते त्यांनी केलं.
हम्म.
हम्म, आता त्यांचा निर्णय बदलणं माझ्या हातात नाही.
एक मिनिट, मी काय म्हणतो, हा एवढा खर्च कशासाठी?
हा.
नाही म्हणजे इथे सिरियलची शूटिंग वगैरे होणार आहे काय?
नाही नाही नाही, शूटिंग वगैरे असं काहीच नाही.
मग?
एकीकडे सोशल मीडियामुळे जुन्या रूढी आणि परंपरा लुप्त पावत असतानाच रत्नागिरी तालुक्यातील मिरजोळे पाडावेवाडी येथील ग्रामस्थांनी मात्र विविध सणांमध्ये नाटके, कबड्डी, डान्स इत्यादी कार्यक्रम जिवंत ठेवण्याचं काम करत असतात आणि त्याच पार्श्वभूमीवर माघी गणेश उत्सवाचं औचित्य साधून तालुकास्तरीय नाट्यस्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
हम्म.
थांबा, मला चहासोबत बिस्किट लागतात आणि अण्णांनी मला ती आत्ताच आणून दिली आहेत.
हा. हम्म. अण्णा या इथे, त्यांचा आटपायला वेळ आहे. हम्म, हे घ्या. हम्म.
अण्णा, तुम्ही बिस्किट आणायला गेला होता?
हो.
मला मावा हवा होता.
ओ बाई, मला काय माहित, मला काय स्वप्न पडलं होतं.
तसं नाही हो अण्णा, पण तुम्हाला तर माहीतच आहे.
मग?
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.